शेती व जागेच्या कारणावरून वृद्ध व्यक्तीची हत्या, madha तालुक्यातील घटना. आज सकाळी 10च्या सुमारास madha तालुक्यातील जाखले शिवारात शेती व जागेच्या कारणावरून वृद्ध व्यक्तीवर कोयत्याने वार करून हत्या केल्याची घटना घडली आहे. याबाबत टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार व फिर्यादी उमेश रमेश लोंढे वय 29, राहणार जाखले, तालुका madha, जिल्हा सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार उत्तम गणपत लोंढे राहणार वांगी, तालुका करमाळा, रामचंद्र उत्तम लोंढे राहणार जाखले, तालुका madha, बालाजी उत्तम लोंढे राहणार वांगी, तालुका करमाळा, अविनाश रामचंद्र लोंढे राहणार जाखले, तालुका madha, ओंकार रामचंद्र लोंढे राहणार जाखले, तालुका madha, उज्ज्वला रामचंद्र लोंढे राहणार जाखले, तालुका madha या सर्वांनी शेती व जागेच्या कारणावरून फिर्यादीच्या वडिलांना जीवे ठार मारण्याचे कटकारस्थान रचून आज दिनांक 26/6/2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास मौजे जाखले, तालुका madha शिवारात मौजे जाखले ते रोपळे जाणाऱ्या कच्च्या रोडवर सुभाष मारुती पवार यांच्या शेताजवळ रामचंद्र उत्तम लोंढे, ओंकार रामचंद्र लोंढे व अविनाश रामचंद्र लोंढे यांनी मिळून फिर्यादीचे वडील रमेश बाबू लोंढे वय 56 वर्षे राहणार जाखले, तालुका madha यांच्यावर कोयत्याने वार करून त्यांना जीवे ठार मारले आहे. याबाबतची फिर्याद दिली असून फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार टेंभुर्णी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 2025 भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 103(2) 61(2) सह शस्त्र कलम 425 प्रमाणे गुन्हा नोंद केला असून गुन्ह्याबाबतचा तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार करत आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.